Beed citizen live update.
आष्टी तालुक्यात बीड जिल्ह्याला अहमदनगर आणि इतर भागांशी जोडणारा प्रमुख रस्ता आहे. पर्यायी पूल हा सहसा तात्पुरता किंवा कमी खर्चाचा पूल असतो, जो मुख्य पूल दुरुस्ती किंवा बांधकामादरम्यान वाहतुकीसाठी वापरला जातो. अशा पुलाचं बांधकाम जलद गतीने केले जाते, परंतु त्याची टिकाऊपणा आणि मजबूती याबाबत प्रश्न उपस्थित होऊ शकतात. मुसळधार पाऊस. बीड जिल्ह्यातील आष्टी तालुका हा अवर्षण प्रवण क्षेत्रात मोडतो, परंतु काही वेळा मुसळधार पावसामुळे नद्या, नाले आणि ओढ्यांना पूर येतो. यामुळे पर्यायी पूल वाहून वाहून जाण्याची शक्यता असते, विशेषतः जर पुलाचा पाया किंवा संरचना कमकुवत असेल. पर्यायी पूल बांधताना कंत्राटदाराने भौगोलिक आणि हवामान विषयक परिस्थितीचा विचार करणे आवश्यक आहे. बीड जिल्ह्यातील आष्टी भागात पावसाचं प्रमाण कमी असले तरी मुसळधार पावसाच्या शक्यतेचा अंदाज घेऊन पुलाची रचना करणे काळजी गरज होती काळाची गरज होती. पुलाच्या संरचनेत पुराचे पाणी आणि दाब सहन करण्याची क्षमता नसेल तर हे कंत्राटदारांच्या निष्काळजीपणाचं लक्षण आहे. पर्यायी पूल हा तात्पुरता असला तरी त्याची रचना स्थानिक नद्या किंवा ओढ्यांच्या पाण्याच्या प्रवाहाचा फ्लोअर डिस्चार्ज विचार करून तयार करणे गरजेचे आहे. पूल बांधल्यानंतर त्याची नियमित तपासणी आणि देखरेख ही कंत्राटदाराची जबाबदारी असते. विशेषतः पावसाळ्यात जर कंत्राटदाराने ही जबाबदारी पार पाडली नाही तर पूल वाहून जाण्यास ते कारणीभूत आहेत. तसेच पूल वाहून जाण्यापूर्वी जर त्यात कमकुवतपणा दिसून आला असेल तर त्याची दुरुस्ती केली गेली नसेल तर हा कंत्राटदार कंत्राटदाराचा निष्काळजीपणा आहे. कंत्राटदार आणि सार्वजनिक बांधकाम विभाग पीडब्ल्यूडी किंवा संबंधित प्राधिकरण यांच्यातील करारात बांधकामाची गुणवत्ता, टिकाऊपणा आणि देखरेख याबाबत स्पष्ट अटी असतात. जर कंत्राटदाराने या अटींचं पालन केलं नसेल तर ते कायदेशीररित्या जबाबदार आहेत. वाहतूक व्यवस्थेसाठी पर्यायी मार्ग किंवा तात्पुरता पूल त्वरित उभारणे अशी आमची मागणी आहे. स्थानिक प्रशासनाने आष्टी नगरपंचायत किंवा पीडब्ल्यूडीने तातडीने नुकसानीचे मूल्यांकन करावे. पूरग्रस्त भागातील नागरिकांना आवश्यक ती मदत आणि सुरक्षितता यांची खात्री केली पाहिजे. नवीन पूल बांधताना उच्च दर्जाचे साहित्य आणि मानके वापरावे. भविष्यातील पूर आणि मुसळधार पावसाचा विचार करून पुलाची रचना करावी. नगर बीड महामार्गावरील शेरी येथील पर्यायी पूल मुसळधार पावसाने वाहून गेला तर याला प्रामुख्याने कंत्राटदार जबाबदार आहे. जर त्याने बांधकामात निकृष्ट साहित्य वापरले असेल, डिझाईनमध्ये त्रुटी ठेवल्या असतील किंवा स्थानिक भौगोलिक आणि हवामान परिस्थितीचा विचार केला नसेल, तथापि प्रशासनाच्या अपुऱ्या पर्यवेक्षणामुळे ही समस्या उद्भवू शकते. याबाबत तपास समिती स्थापन करून कंत्राटदार आणि संबंधित अधिकाऱ्यांची जबाबदारी निश्चित करणे आवश्यक आहे. स्थानिक नागरिकांनी जेणेकरून नागरिकांनी आणि प्रशासनाने एकत्रितपणे पुढील उपाययोजना कराव्यात, जेणेकरून भविष्यात अशा घटना टाळता येतील, अशी ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे नितीन सोनवणे यांनी मागणी केली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.